दोन हजार एकोणीसमध्ये बारामती ॲग्रोच्या पाच कर्मचाऱ्यांना पैसे वाटताना पकडलं होतं. हे पाकिट बारामतीतून आलं होतं का, असा सवाल रोहित पवारांनी पवारांना सुजय विखेंनी विचारला.
आमदार Rohit Pawar यांचे दोन हजार एकोणावीस सालीचे व्हिडिओ ते स्वतः विसरलेले आहेत. दोन हजार एकोणावीस साली जर कर्जत जामखेडची विधानसभा पाहिली, त्या ठिकाणी त्यांच्या बारामती ॲग्रोचे पाच कर्मचारी पैसे वाटताना पकडून पोलीस स्टेशनला आजही एफ आय आर तर कायम आहे. त्यामुळे आमच्याकडे तशी काही परिस्थिती घडलेली नाही. आरोप केले जातात पण त्याला सिद्ध करायला कुठे तथ्य नाही. मात्र त्यांनी दोन हजार एकोणावीस हे केलं ते आज एफ आय आर मध्ये दर्ज आहे आणि त्यामुळे आपण काय करत आहात हे अगोदर त्यांनी पाहावं आणि मग बाकीच्या लोकांना टीका टिप्पणी करावी.
तेव्हा नगरमध्ये पैसे वाटपाचा आरोप झालेला आहे राष्ट्रवादीकडून सुजय विखेंवर. सुजय विखेंचा प्रश्न आहे, हे हा पॅटर्न तर बारामतीचा, रोहित पवारांनी हे पाकिट पाठवलं होतं का असं विचारतायत सुजय विखे. अजय माने आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. अजय, नेमकं काय चाललंय तिथे? काही पोलीस कंप्लेंट याबद्दल झालेली आहे का? काय माहिती मिळते?
काल रात्रीच या दोन्ही गुन्हे आरोपींवर जे आहे ती एकमेकांवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया रात्री तीनच्या म्हणजे आज सकाळी तीनच्या सुमारास पारनेर पोलीस स्टेशनमध्ये पार पडली होती. मी स्वतः त्या पारनेर पोलीस स्थानकात रात्री तीन पर्यंत होतो. खरं तर वडझिरे या ठिकाणी भाजपचे आणि लंकेंचे कार्यकर्ते एकमेकांमध्ये भडले भिडले आणि त्याच्यानंतर अजून एक माहिती आली ती म्हणजे वटनिरे या गावाची, तिथेही शिंदे गटांच्या कार्यकर्त्यांना जे ते मारहाण झाल्याची माहिती सुद्धा समोर आल्याची माहिती मिळते. आता निलेश लंके म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जे कार्यकर्ते या पारनेरमध्ये आहेत त्यांच्याकडून असा दावा केला जात होता की महायुतीचे जे कार्यकर्ते त्यात मग शिंदे गटाचे असतील किंवा मग भाजपचे असतील त्यांच्याकडून एकंदरीत गावोगावी जाऊन जे ते पैसे वाटण्याचा कार्यक्रम जो आहे तो सुरू होता आणि त्याच अनुषंगाने आम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवून होतो. काल लंकेंच्या कार्यकर्त्यांना थेट असे सूचना होत्या की त्यांनी आपल्या आपल्या गावात ज्या ज्या गावातून हे कार्यकर्ते येतात त्या त्या गावात असं लक्ष ठेवून राहावं, लोकशाहीला कुठलाही धक्का बसू नये या अनुषंगाने आपण सतर्क राहावं हा मुद्दा जो आहे तो उपस्थित केला गेला होता. आणि त्याच अनुषंगाने अनेक नेते मंडळी, तालुका अध्यक्ष जे असतील भाजपचे किंवा मग शिंदे गटाचे यांच्यावर लंकेंच्या कार्यकर्त्यांकडून बारीक लक्ष ठेवण्यात आलं होतं आणि त्याच लक्ष लक्ष ठेवण्यातून हे दोन वाद जे ते समोर आले होते. एक जो वडझिरे येथे वाद झाला जिथे शिंदे रोहित शिंदे पाटील यांना मारण्यात यांच्यासोबत हाणामारी झाली, त्याच्यामध्ये रोहित शिंदे पाटलांची गाडी.
नक्कीच अजय, गंभीर प्रकारे याबद्दल निवडणूक आयोग आणि संबंधित यंत्रणा याची दखल घेतील अशी अपेक्षा. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.